आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
अकोला कोतवालांना चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणून दर्जा देण्यात यावा. संघटनेचे अकोला जिल्हा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना निवेदन. गाव पातळीवर महसूल प्रशासनाचा कारभार पाहणाऱ्या कोतवालांना चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्यात यावा. ज्याप्रमाणे गुजरात व इतर राज्यांमध्ये चतुर्थ श्रेणी वेतन व दर्जा देण्यात आला, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील कोतवालांना तो दर्जा द्यावा. या मागणीसाठी अकोला जिल्हा कोतवाल संघटनेच्या वतीनं आज दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी अकोला जिल्हा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना निवेदन देण्यात आले. यावेळी कोतवाल यांना विशेष मार्गदर्शन अकोला पूर्वचे आमदार रणधीरभाऊ सावरकर यांचं लाभले. कोतवाल हा निवडणूक आणि शासनाच्या विविध योजना गावामध्ये पोहोचविण्यात मदत करतात, म्हणून त्यांना ग्राम कोतवाल सेवक असं म्हटलं जावं व त्यांना चतुर्थ श्रेणीचा वेतन दर्जा देण्यात यावा. याकरता अकोला जिल्हा कोतवालचे तहसीलदार सुरेश कावळे यांना अकोला जिल्हा कोतवाल संघटनेचे जिल्हा अध्यक्ष रणजित सोळंके व संघटनेच्या पदाधिकारी यांच्या वतीनं निवेदन देण्यात आले.
आज महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेतर्फे अकोला जिल्ह्याच्या वतीने विद्यमान तहसीलदार साहेब कवडे साहेब यांना आम्ही संघटनेच्या वतीने आज निवेदन दिलेलं आहे. आमची मागणी एकच आहे की संघ कोतवालांना चतुर्थ श्रेणी मिळाली पाहिजे आणि कोतवालाच्या कामाचा संदर्भ आम्ही अधिकारी महोदयांना दाखवून दिला की निवडणुकीचे कामं झालेत, त्याच्यानंतर अंगणवाडीच्या काही कामं झाले, त्याच्यानंतर आशा वर्कर आशा वर्करचे कामं, इतरच्या शासनाने राबवलेल्या ज्या योजना आहेत त्या योजनाच्या संदर्भातनी आमचे सर्व कोतवाल मंडळी रात्रीचे दिवस बारा वाजेपर्यंत काम करतात. त्या कामाचा मोबदला म्हणून आम्हाला चतुर्थ श्रेणी मिळण्यात यावी, त्या संदर्भात आम्ही विद्यमान तहसीलदार साहेब यांना निवड निवेदन दिलेलं आहे. त्याच अनुषंगाने विद्यमान आज अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी आमचे लाडके आमदार रणधीरभाऊ सावरकर यांनी हस्तक्षेप करून आमची मागणी तात्काळ मार्गी लावतो असं आम्हाला आश्वासन दिलं आणि जर आमची मागणी त्या मोजक्या दिवसातनी पूर्ण न झाल्यास आम्ही येणाऱ्या सव्वीस तारखेपासून बेमुदत काम बंद आंदोलनाचा महाराष्ट्र राज्यभर करणार आहे. आझाद मैदान येथे आमच्या सव्वीस तारखेला आम्ही आंदोलन करणार आहे.